आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला आज दुसरा गुरुवार आहे आणि आजचा दिवस माझा खूप बिझी जाणार आहे.
वांग्याची वांगी आणि याच्यामध्ये आहे तुरीचे दाणे. आता ही गरम करायची आहे. सकाळी मी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती.
हॅलो, नमस्कार, मी सोनल आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला आज दुसरा गुरुवार आहे आणि आजचा दिवस माझा खूप बिझी जाणार आहे, कारण माझ्याकडे सध्या बाई नाही आहे आणि बाई नसल्यामुळे खूप सारी कामं करायची आहे. आणि मी आत्ताच इतकी भांडे घास भांडी घासून घेतलेली आहे. हे बघा, इथे तिथे दिसतंय ना, ते इतकी सारी भांडी मी आत्ता घासलेली आहे. मी म्हणजे रात्री एकदा घासून घेते, पण कसं होतं आता सध्या हिवाळा सुरू आहे, त्याच्यामुळे थंडीमध्ये संध्याकाळी परत परत म्हणजे पाण्यामध्ये हात ओले करावेसे वाटत नाही, म्हणून मग मी काय करते, एकदाच करून घेतले आहे. आता सगळं आवरून झालंय, फक्त माझ्या दोन पोळ्या बाकी आहे, तर त्या करून घेते आणि ते पण भांडे घासून घेते, म्हणजे मग सगळा ओटा एकदम क्लीन चकाचक होणार, म्हणजे क्लीन करून घेईल त्यानंतर. आणि काल आम्ही किराणा घेतलेला आहे, किराणा आणला, तर या महिन्यात थोडासा उशीर उशिरा आणलाय. तसंच कारण पण होतं, कारण मी गावाला वगैरे गेली होती, त्याच्यामुळे किराणा म्हटलं आहे तर जाऊ द्या, चालू द्यायचं. आणि आता किराणा आणलेला आहे, बघा तुम्हाला इथे दिसत असेल, हे बघा तो सगळा किराणा आणलेला आहे आणि त्यामध्ये काही वस्तू शोधत शोधत हे असा पसारा झालेला आहे त्याचा. आता मी ते सगळं आवरणार आहे आणि त्यानंतर झाडून पण काढणार आहे. आता उशीर झालाय, कारण किती वाजले, सव्वा दहा झाले आहे. या सगळ्या गोष्टी माझ्या थोड्याशा लवकर झाल्या असत्या, पण आज सकाळीच संदीप टूरला गेले, त्याच्यामुळे मग काय होतं सकाळी खूप लवकर उठणं होतं आणि सकाळी उठलं की आज मला खूप झोप येत होती, तर मग मी ते गेल्यानंतर आणि आयुष स्कूलमध्ये गेल्यानंतर झोपून घेतलं तासभर, त्याच्यामुळे आता सगळी घाई गडबड चालू आहे. आणि आज मार्गशीर्ष महिना आहे, तर उपवास आहे आणि पूजा करायची आहे, तर पूजा आणि आजचा माझा हा दि बिझी दिवस तुमच्याशी मी इथे शेअर करणार आहे. तर स्टे ट्यून आणि चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तशा चपात्या सगळ्या झालेल्या आहे, फक्त दोन चपात्या बाकी होत्या. मी म्हटलं पहिले भांडे घासून घेते, तर भांडे झालेले आहे आणि एकदा भांडी झाली आणि ओटा आवरून राहिला ना की जरा बरं वाटतं. म्हटलं चला पहिले ना ओटाच आवरून घेते आणि मग चपाती पण करायची ठेवून दिली. सकाळी पण केली असती, पण मग सकाळची एकदम आयुषला मग नंतर खावी लागते.
तर संध्या तर सकाळी संदीप डबा वगैरे घेऊन जातात जेव्हा त्यांना टूरला जायचं राहतं तर तर तेव्हा मला साडेचारला उठावं लागतं सकाळी आणि मग त्यांचा डब्बा, त्यांची पॅकिंग हे सगळं चालू असतं. काल ना झोपायला पण जसा उशीर झाला, आयुषच्या क्लासवरून आम्ही उशिरा आलो, त्यानंतर सगळं सामान वगैरे घेऊन आलो, तर जेवतपर्यंत, त्यानंतर रेसिपी करा करत होती मी, त्याच्यामुळे या सगळ्यामुळे उशीर झालेला आहे. सॉरी, उशीर झाला होता रात्री झोपायला, त्याच्यामुळे ना सकाळी जागच नव्हती येत आणि अजिबात उठायची इच्छा नव्हती होत. आणि तुम्ही म्हणत असाल की हा तवा किती हे झालाय, तर त्या पोळ्या करून चपात्या करून असा झाला आहे आणि मला याच्यावरतीच पोळ्या करायला आवडतात. ॲक्च्युली सकाळी लक्षातच नाही की आज गुरुवार आहे आणि मी पीठ थोडंसं इतकं मळलं की आमच्या नंतरच्या चार पाच पोळ्या होईल एवढं. आता हे पीठ उरलं, आता हे संध्याकाळी होईल आणि संध्याकाळी नैवेद्य वगैरे पण करायचं राहील तर बघू काय करते मी, अजून काही विचार केला नाहीये आज संध्याकाळी नैवेद्याला काय करणार ते. दुपारी ठरवते आणि तसं तुमच्याशी शेअर करते. मी या पद्धतीने पोळ्या करते, चपाती करते नेहमीच, नाहीतर मग फुलके करते. आता आज ना फुलके करायचे नाहीये, चपाती करायची आहे. चपाती केली की जरा ती दुपारी जेवतपर्यंत एक दोन वाजेपर्यंत ती चांगली सॉफ्ट राहते. आणि पोळ्या केल्या ना, म्हणजे फुलके जर केले ना मग ते काही वेळाने कसं होतं, कडक होतात आणि मग आयुषला पण कडक कडक पोळ्या आवडत नाही. कधी कधी आता थंडीच्या दिवसांमध्ये तर मी पोळ्या काय करते, थोड्या गरम करून घेते जेवताना, जर वाटलंच तर थोडंसं तुपाने भाजून घ्यायचं, मस्त वाटतं. तुम्ही वेळेवर स्वयंपाक करता की सकाळी सकाळी सगळा स्वयंपाक करून घेता मुलांच्या घाईसोबत किंवा मिस्टरांच्या डब्यांसोबत, तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर असंच करते, मी सकाळी स्वयंपाक केला की सगळा स्वयंपाक करून घेते आणि म्हणजे निवांत दिवसभर आपण आपल्या कामाला फ्री राहतो. मग दुपारी माझं एडिटिंगचं काम किंवा दुसरं काही रेसिपी करण्याचं काम, तर मग ते चालू असतं. आणि ज्या काही रेसिपीज वगैरे करते ना तर त्या दुपारच्या वेळेला करते, कारण वेळ पण चांगला असतो, म्हणजे निवांत वेळ असतो, तयारी वगैरे करायला वेळ मिळते. कारण एक रेसिपी जर आपल्याला स्वयंपाक करायला अर्धा तास लागत असेल ना तर त्याचं शूट करतपर्यंत आपल्याला एक तास लागतो. तर मग असंच असाच दिवस जातो.
आज मी तुमच्याशी गप्पा खूप मारते I think मला असं वाटतंय, कारण आता मी आज चपात्या करता करता म्हटलं तुमच्याशी बोलावं, कारण खूप दिवस झाले माझे ना रुटीन व्हिडिओज आलेलेच नाही आहे अजिबात. मी रेग्युलर आपले घरचे जे व्हिडिओज असतात ना ते मी शेअर करत नाही आहे, वेळच तसा मिळत नाही आहे, पण मी प्रयत्न करेल करण्याचा. मला पण असे व्हिडिओज ना बघायला आणि तुमच्याशी शेअर करायला किंवा माझं Daily routine काय असतं हे शेअर करायला खूप आवडतं. तर हे बघा आपल्या ह्या चपात्या पण झालेल्या आहेत. तर दोनच करणार आहे मी आयुषसाठी. आणि सकाळी वांग्याची भाजी केलेली आहे तर ती आहे वांगी आणि तुरीचे दाणे टाकून हिरव्या मिरचीची केली आहे मी. तर दुपारी मी शेअर करेल जेव्हा आयुष जेवेल तेव्हा. तर आता या चपात्या मी ठेवून देते आणि बाकीची उरलेली आता ही जी भांडी आहे ती पण आवरून घेते. ना सगळं ब बॉटलमध्ये म्हणजे बरण्यांमध्ये वगैरे व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर आत्ता तर आज माझ्याकडे वेळ अजिबात नाही आहे, म्हणून मग मी आता हे असंच ठेवते आणि झाडून घेते. आणि हा बा हा किराणा ना मी उद्या सकाळी लावून घेईल, तर मग सगळ्या वस्तू जागच्या जागेवर जातील ना, तर व्यवस्थित वाटेल, बरं वाटेल. जसं मी ते सुरुवातीला सांगितलं की बाई नाही आत्ता सध्या माझ्याकडे, तर ॲक्च्युली मला परत आता गावाला वगैरे जायचं आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं आता सध्या मी बाई ठेवणार नाही आणि बघू नंतर जर मला गरज वाटली तर ठेवेलही. पण कसं होतं आता मी रोज झाडणं पुसणं, पुसायला तर मी रोज नाही पुसत, म्हणजे मी आठवड्यातून दोनदा वगैरे पुसते. पण जर बाई असेल तर मी तिला रोजच पुसायला सांगते. पण तुम्हाला सांगू का, आता सध्या मी घरीच भांडे वगैरे घासताना तर इतके स्वच्छ भांडे असतात, असं वाटतं आहा, म्हणजे रोज त्याच्या त्या ग्लासमधून पाणी प्यायला पण असं स्वतःलाच फील होतं की आपण स्वच्छ ग्लासातून आणि स्वच्छ भांड्यातून जेवतोय, स्वच्छ ग्लासातून पाणी पितोय. तर बघेल जर मला असं वाटलं आणि जर काम नसेल किंवा थोडंसं जर बिझी या रुटीनमधून थोडा थोडा वेळ काढून थोडेसे भांडे असे जर आवरत जाईल मी आणि तशी मला जर सवय झाली तर मग मी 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 भांड्यांना बाई पण ठेवणार नाही. बघूया कसं होतं, ते मी तुमच्याशी शेअर करणारच आहे मैत्रिणींनो. आणि आज गुरुवार आहे तर मग आता फरशी पुसत नाही, असं तर मी गुरुवारी पुसते बाई वगैरे असेल तेव्हा, पण म्हटलं आता आज गुरुवार पण आहे आणि बरेच जण म्हणतात की गुरुवारी फरशी वगैरे पुसायची नाही, तर मग पुसणार पण नाही. आणि मला देवावरती विश्वास आहे, पण खूप पूजा किंवा लांबलचक पूजा माझ्याकडून होत नाही. मला जसा वेळ मिळेल तसं मी थोडीशी पूजा करते, म्हणजे जसा वेळ मिळेल म्हणजे सकाळीच करते, रोज पूजा करते, पण थोडक्यात करते. आणि असे काही सण वगैरे असेल तर मग व्यवस्थित पूजा करते. आणि तुम्ही बघू शकता इथे मी फुलं वगैरे आणलेली आहे, इतके भांडे झालेले आहे जे मी सुरुवातीलाच दाखवलं. आणि ओटा पण मी मस्त चकाचक करून घेतलेला आहे.
त्यानंतर हॉल पण झाडून वगैरे घेतलं आणि ज्या काही वस्तू आहेत तिथे तर त्या ठेवायच्या बाकी आहे. जसं आपला नेहमीचा स्टँड आहे जो मी शूटिंगला वापरते आणि केसांना तेल लावलंय त्याच्यामुळे बो पण पडलेला आहे. केसांना मस्त तेल लावून आहे आणि आता हेअर वॉश करायचं आहे. तर मी आता आंघोळ करून घेते. ते वाजले आहे साडे अकरा. तर आंघोळ करून घेते आणि मग त्यानंतर एडिटिंगचं काम करून घेते आणि त्यानंतर मी तुमच्याशी भेटते. Good evening. आता झाली आहे संध्याकाळ आणि आता वाजले आहे सव्वा पाच. तर मी आताच आयुषला सोडून आली ट्युशनला आणि ना येताना फ्रूट्स घेऊन आली. तर फ्रूट्स नव्हते आणि मी म्हटलं की आज पूजा जरा संध्याकाळी करावी. मी मागच्या वेळेस दुपारी केली होती दोनच्या दरम्यान वगैरे, पण आज थोडासा उशीर पण झाला आणि फळं पण नव्हती. म्हटलं जाणं येणं करण्यापेक्षा मी जेव्हा आयुषला ट्युशनला सोडेल तेव्हाच येताना फळं घेऊन येते आणि नंतर संध्याकाळी पूजा करते. तर संध्याकाळी म्हणजे आता पाच सव्वा पाच झाले आहे आणि एक तास लागेल पूजा पूजेला. पहिल्या दिवशी जेव्हा म्हणजे पहिल्या गुरुवारी जेव्हा आपल्याला पूजा करायची असते ना तर खूप साऱ्या गोष्टी कलेक्ट कराव्या लागतात, तर थोडासा वेळ जातो, पण नंतरचे गुरुवार थोडंसं इझी जातं. तर चला आता पूजेला सुरुवात करूया. हे बघा, पूजा माझी मांडून झालेली आहे, म्हणजे सगळं मी व्यवस्थित ठेवून दिलं. सुरुवातीला दिवा लावून घेतला आणि त्यानंतर सगळ्या वस्तू पूजेच्या त्या सगळ्या मांडून घेतल्या. त्यानंतर आता पूजा करून घेते. जेव्हा आपण पूजा करतो तर सुरुवातीला आपण देवपूजा वगैरे पण करायची असते. तर देवपूजा तर मी सकाळी करून घेतली होती, पण म्हटलं पूजा जी आहे आपली मार्गशीर्ष महिन्याची ती संध्याकाळी करते, मग तेच मी आता करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी आता इथे अगरबत्ती वगैरे लावून घेते. त्यानंतर जे वाच वाचायचं असतं ना, म्हणजे पोथी जी वाचायची असते किंवा ते पुस्तक वाचायचं असतं ते पण वाचून घेते. आणि ते वाचायच्या आधी इथे मी तुपाचा दिवा तयार करून ठेवते, म्हणजे पोथी वाचून झाली, पुस्तक वाचून झालं की मग लगेचच आपण आरतीला पण सुरुवात करूया. आणि आरती वगैरे करायला आत्ता माझ्याकडे कोणीच नाही आहे, मीच आहे, कारण आयुष ट्युशनला गेला आहे आणि संदीप पण ऑफिसला वगैरे म्हणजे बाहेर आहे, त्याच्यामुळे ते पण होणार नाही. तर मग मी एकटीच आहे. आणि इथे जो कॅमेरा सेटअप आहे हे सगळं जे आहे ते मी स्वतः करते, त्याच्यामुळे थोडासा वेळ वगैरे जातो या सगळ्या गोष्टींमध्ये. तर आता मी आरती करून घेते. हे असं जे पुस्तक दिसतंय ना तुम्हाला निळ्या रंगाचं, तर याच्यामध्ये एक कहाणी असते, ती वाचायची असते, तर ते वाचून झालं आणि आरती आता करून घेते. आणि तुम्ही बघितलं माझी पूजा अगदी साधी सिंपल आहे. ही अशी पूजा करायला ना वेळ जास्त लागत नाही आणि आपण पूजा जी आहे ती मनातून करतो. खूप सजवणे, खूप फुलं वाहणे किंवा खूप लाइटिंग करणे किंवा अशा असं जे करतो त्याच्यापेक्षा मनातून आपण किती त्या देवाचा भाव ठेवतो हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
आणि प्रत्येकालाच हे माझं म्हणणं पटेल असं नाही आहे. जे करतात, ज्यांना आवडतं ते तर करतातच, पण मी अशी साधी पूजा करते. हां, कदाचित मी पण पुढच्या वर्षी वगैरे किंवा त्याच्यानंतर मला जर वाटलं तर मी मुकुट आणि हे सगळं वस्त्र वगैरे घेऊन येईन. आणि इथे माझा स्वयंपाक पण झालेला आहे. तर सुरुवातीला ना सकाळीच मी जसं सांगितलं, मला लक्षात नव्हतं की गुरुवार आहे म्हणून, पण स्वयंपाक माझा झालेला होता. मी काही खाल्लं वगैरे नव्हतं, पण स्वयंपाक माझा झालेला होता. मग काय भाजी होतीच वांग्याची. आणि त्यानंतर संध्याकाळी मी फक्त पुऱ्या केल्या. त्यानंतर वरण भाताचा कुकर लावला आणि खीर केली होती. आणि मी आता हेच जे आत्ता केलेलं आहे ना तेच नैवेद्य दाखवणार आहे. आणि ही जी कोथिंबीर वडी आहे ती पण मी काल केलेली आहे, तर मग ती आत्ता तळून घेतली थोडीशी.
तर आता वाजले आहे आठ, आठ वाजून दहा मिनटं झालेली आहे, पण आमच्या घड्याळामध्ये आठच वाजले आहे, कारण दहा मिनटं घड्याळ पुढे आहे. आणि आयुष करतोय अभ्यास. त्याचा अभ्यास झाला की वेळ आहे,
वेळ आहे.
पण जेवायचं घेऊ का नको, थांबू?
हा.
तर आता एक पाच दहा मिनटामध्ये मी जेवायला घेते, पहिले नैवेद्य दाखवून देते आणि त्यानंतर जेवण करतो. तर एक पाच ते दहा मिनटामध्ये मी जेवायला घेते, तोपर्यंत पहिले नैवेद्य दाखवून देते. I think आवाज कमी येत असेल, थोडंसं मी मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करते. आयुषचा अभ्यास चालू आहे. तर आजचा दिवस मी पूर्ण तुमच्याशी शेअर केला. तरीही आता स्वयंपाक वगैरे करायचा होता म्हणून संध्याकाळी आयुष बास्केटबॉलला जातो. मी I think बऱ्याचदा शेअर पण केलेला आहे, संध्याकाळची जी वेळ असते ती. मग मी त्याला तिकडे घेऊन जाते, पण मग स्वयंपाक वगैरे करायचा होता म्हणून मी आज त्याला बास्केटबॉलला घेऊन नाही गेली. त्याला म्हटलं आज रेस्ट कर आणि घरीच काय ते कर, अभ्यास वगैरे जे काही असेल ते. मग तो आता अभ्यास करायला लागला आणि मग आम्ही ट्युशनवरून आल्यानंतर मी ट्युशनवरून आल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आता स्वयंपाक झालेला आहे. आणि हो, मी भाजी दाखवायचं म्हटलं होतं, सकाळीच म्हटलं होतं की वांग्याची भाजी दाखवेल, तर ती पण दाखवते. I think हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.
बाय.
आणि हे बघा, ती ही भाजी आहे वांग्याची, वांगी आणि याच्यामध्ये आहे तुरीचे दाणे. आता ही गरम करायची आहे, सकाळी मी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. चला बाय.